की मी कोणत्या भाषेमध्ये तुम्ही आता हात मार ऐका ऐकून साहजिकच आहे की लोकसभेचे पडगम आता जवळपास वाजयला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत कारण त्यानं कोणीतरी सांगितले की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यानं सांगितलं असं माझ्या कानावर आलं मला माहित नाही पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे झालेली आहेत जवळपास काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः माझ्यासोबत संजय पण होते खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल इकडे ज्या काही ये बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही शिवसेना आहे मला माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख अध्यक्ष है तेज प्रमुख नेता है जोपर्य आम बोलत नहीं तोपर्य भी कि भाष्य को लेकर लोकसभा की जो है जिस तरीके के बयान आ रहे हैं राहुल साहब ने कहा कि हम कई सीटें जीते मैंने मैं अभी जो बात मैंने मराठी में की मैं हिन्दी में दोहराता हूं सब कुछ अच्छा चल रहा है और जब इंडिया की मीटिंग 19 तारीख को हुई थी दिल्ली में उसी वक्त मैं मेरे साथ संजय जी भी थे हमने खरगे साहब से बात की है राहुल जी से बात की है और यह तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो शीर्ष नेता है उनके यहां से कोई ऐसा संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो हमारी ओर से उसके ऊपर कोई टीका टिकी नहीं कर आप ठीक है आप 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 भी नहीं थे मैं भी नहीं थी जो थे वो अगर जब मुझे बताएंगे जो मतलब उनके शीर्ष शी नेता तो ही मैं बात मालू ना